याच्यावर आपण हा राजकारणी हा.
देवता देवता देवताय राजकर्णी देवताय जनसंपर्क देवताय प्रीत्यात देवता यश पार्थ देवता सर्व साईनाथ देवता मनकाम इच्छा परिपूर्ण देवता सर्व देवता भयम गंधान देवताय मित्र परिवार देवता देवता कल्याण गंधान सुविष्णु महादेश देवता जात प्रवध्येय तत्र देवता सर्वे नमो नमः आगो देवताय जातो देव ओळून द्या सहस्रदेवता गुरुपुर गच्छ वेदां जातो देवता ऋतुमग्न आदि देवता ऋतुमग्न आदि गन्ना चरण महागंध चरण आदि देवता नाही सर्वदेवता ऋतुमग्न आदि देवता पुरुष सर्वदेवता पुण्यदेव अग्निदेवता पंचदेव सर्व्यामि देवदेवता सर्व आयुष्य कल्याण आयुष्यमान दीर्घमायुष कल्याण दहा दीर्घमायुष्य कल्याण आयुष्य देवताय दहा देवगंधा सहस्रपाद देव सर्व्यामि देव देवता सर्व्यामि वस्त्रात श्रीफलापन देवताय वस्त्रा वस्त्रादि गंधान जात पूर्वाद गंधा सर्व्या देवता देवा प्राण प्रतिष्ठान देवता चरण स्नान पर्यंत सर्व्या वस्त्रा पूर्वा दीर्घ आयुष्य देवता कल्याण भव देवता मनकांक्षा पूर्ण देवता.
दादा एक मिनिट. थोडी थोडी जागा मागे जागा नाही इथे. थोडं थोडं बाकी मागे सारखं. दादा इथे थोडं थोडं मागे, बाकीच्यांनी बाकीच्यांनी थोडं थोडं मागे. दादा इथे. Okay, thank you.
जनसेवेची दौलत ही मोठी, शिवाजी दादांच्या उभी हो पाठी. जीव की प्राण जनतेचे काम, जीव की प्राण जनतेचे काम, दिसे सर्वत्र त्यांचा प्रभाव, दिसे सर्वत्र त्यांचा प्रभाव. मतदारांच्या.
हृदयात नाव फक्त शिवाजी आढळराव. मतदारांच्या हृदयात नाव फक्त शिवाजी आढळराव. मतदारांच्या हृदयात नाव फक्त शिवाजी आढळराव. मतदारांच्या हृदयात नाव फक्त शिवाजी आढळराव.
रथाच्या पुढे सर्व टू व्हीलर जातील, त्याच्या मागे रथ राहील. सर्वांना सूचना आहे की आपल्या टू व्हीलर आपल्या विजय रथाच्या पुढे घ्या.
थोड्याच घ्या, बस थोड्याच घ्या ना.
सगळ्या पुढे
काही राहू दे ना मागे, काही राहू दे ना मागे.
हा, चला काढा. तुम्हालाच बाबा आर आर राव पाटील यायचं.
हॅलो, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या भेटीस येत आहे. तरी सर्वांनी आपल्याला घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून बहुमत मताने विजय करा. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या भेटीस येत आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे. आपले निशाणी आहे घड्याळ घड्याळ घड्याळ. घड्याळाच्या पूर्ण बटन दाबून भरघोस मताने विजय करा. आपली निशाणी आहे घड्याळ घड्याळ घड्याळ. एकच वादा शिवाजी दादा, एकच वादा शिवाजी दादा, एकच वादा शिवाजी दादा. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार शिवाजी दादा आढळराव पाटील यांना भरघोस मताने विजय करा. आपली निशाणी आहे घड्याळ घड्याळ घड्याळ. माजी महापौर हनुमंतराव भोसले यांना हे देखील उपस्थित आहेत. तसेच राहुल भाऊ भोसले, विजयराव फुगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे, तसेच अजयराव पाताडे, सर्व उपस्थित जणांना भरघोस मताने विजय करा. महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना भरघोस मताने विजय करा. आपली निशाणी आहे घड्याळ घड्याळ घड्याळ. घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला भरघोस मताने विजय करा. शिवाजीदादा आढळराव पाटील यांना परत कोणत्या प्रयत्न निवडून द्या. हनुमंतराव भोसले यांनाही भरघोस विजय करा. आज या रॅलीमध्ये हनुमंतराव भोसले यांची उपस्थिती पर्वणी आहे. तसंच राहुल भाऊ भोसले, अजित भाऊ गव्हाणे, विजयराव फुगे, अजयराव पाताडे, शिवाजीदादा आढळराव पाटील यांना भरघोस मताने विजय करा. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या भेटीस येत आहे, सर्वांनी उपस्थित राहावे.
सर्वसामान्यांचा हा खासदार माझा.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या भेटीस येत आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या भेटीस येत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील.
या वार्डाचे नगरसेवक राहुल भाऊ भोसले, हनुमंतांना भोसले माजी महापौर, वैशालीताई घोडेकर.
पुढच्या राहणार मामू लय चांगली जागा धरली होय मामू, मामाला लय छान जागा धरली. आम्हाला द्या ना थोडी पायरी, एखादी पायरी.
आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार व तसेच मार्गदर्शक आपल्या राहुलभाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच समीरदादा मासुळकर, वैशालीताई घोडेकर यांच्या या ठिकाणी आपण या ठिकाणी आगमन झालेले सर्वांना.
महायुतीचे तडफदार लाडके उमेदवार माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, शिक्षक आघाडी यादव सर तसेच हरीश्वर महिला बचत गट व त्यांचे महासंघ यांच्या वतीने स्वागत.
व तसेच आपल्या या ठिकाणी आपल्या आपल्याला आपल्या अजित अजित भाऊ गव्हाणे यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. आपल्या या ठिकाणी नेहरूनगर वासियांच्या या ठिकाणी आपल्याला भेटीसाठी आलेले आहे शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या स्वागतासाठी पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे व तसेच राहुलभाऊ भोसले, वैशालीताई घोडेकर आणि सीताताई मणिकांत गोविंद समीरदादा मासुळकर यांच्या वतीने त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. तेरा जूनच्या दिवशी तेरा तारखेच्या दिवशी घड्याळ या बटन घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा. यांचं चिन्ह घड्याळ घड्याळ घड्याळ. महायुतीचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या घड्याळ या चिन्हासमोर यांना प्रचंड बहुमताने व तसेच आपल्या भेटीला पिंपरी चिंचवड शहराच्या महिला अध्यक्षा.
नगर खरावाडी, विठ्ठल नगर, अजमेरा, मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी तेरा तारखेला कार्यरत राहिलेले आहे.
सळसळणाऱ्या रक्ताचा सूर्य, तरुणांचा आधार. शिवसेना, राष्ट्र, आरपीआय व मित्र पक्ष प्रणित महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या आशीर्वादाने आणि पाठबळातून उभे राहिले आहे.
ग्रामीण भाग असो, ग्रामस्थ असो, शहरातील नागरिक असो, सर्वांची कामे अतिशय प्रामाणिकपणे केलेली आहेत आणि सतत जनसंपर्कात राहिलेले आहेत.
आपली निशाणी आहे घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
त्यामुळे आवाहन करतो मोदींच्या एक विकासासाठी आणि सर्वाधिक वैज्ञानिक.
आणि आपल्या मातीचा स्वाभिमान राखूया. विकासाची निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
पक्षाच्या कविता यांना हे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत.
लोकसभेचे संसद रत्न शिवाजीराव
तेरा तारखेच्या दिवशी आपल्याला घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, विजय करायचा आहे. घड्याळ घड्याळ घड्याळ, सर्वांनी एकच चिन्ह लक्षात ठेवायचं आहे की घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमत.
चिन्ह असलेल्या
शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील आपल्या नेहरूनगर वासियांना भेटण्यासाठी आले.
पाटील यांना
उद्यम नगरीमध्ये आता या ठिकाणी आगमन झालेलं आहे. व तसेच पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितभाऊ गव्हाणे व तसेच महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कविता हल्लाट यांचं सुद्धा या ठिकाणी नेहरूनगर व उद्यमनगरच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
पेरून विश्वासाची हो, ज्ञानानं पिढ्याचा केला उद्धार, दिला आधार रोजगाराचा, केला व्यापार सहकाराचा, आपल्यासाठी अडलं.
सोबत या ठिकाणी या वार्डाचे नगरसेवक सन्माननीय राहुलभाऊ भोसले व तसेच समीरदादा मासोळकर, वैशालीताई गोरेकर व तसेच गीताताई मंचरकर व पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे व तसेच कविताताई आल्हाट यांचा यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. तेरा तारखेच्या दिवशी आपल्याला घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. यांचं चिन्ह घड्याळ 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 व तसेच या ठिकाणी संतोष दुबे उत्तम भारतीय संघ उत्तर भारतीय संघ यांचा या ठिकाणी उपाध्यक्ष यांचं या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना वासियांच्या वतीने, विठ्ठलनगर वासियांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. व शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार महायुतीचे रासपा व तसेच शिवसेना यांचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिवाजीदादा आढळराव पाटील यांना या ठिकाणी यांच्या भेटीसाठी विठ्ठलनगरच्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. नेहरूनगरचे कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय राहुलभाऊ भोसले, वैशालीताई घोडेकर, गीताताई मंजरकर व तसेच समीरदादा मासुळकर व तसेच पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शहर अध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे व तसेच कविताताई आल्हाट यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. व नेहरूनगरचे शिल्पकार आपले हनुमंतराव भोसले उर्फ अण्णा यांच्या सर्वांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली ही रॅली या ठिकाणी पार पाडत आहे. सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, तेरा तारखेच्या दिवशी तेरा तारखेच्या दिवशी घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा. लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिरूर लोकसभेचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या ठिकाणी नेहरूनगरच्या वासियांच्या भेटीसाठी आलेला आहे. शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील या ठिकाणी भेटीसाठी आपल्यासाठी आलेले आहे. त्यांचं या ठिकाणी नेहरूनगरच्या वतीने राहुलभाऊ भोसले व तसेच वैशालीताई घोडेकर व तसेच समीरदादा मासुळकर, गीताताई मनसरकर व तसेच पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष सन्माननीय अजितभाऊ गव्हाणे व तसेच कविताताई आल्हाट यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. पिंपरी चिंचवडचे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर हनुमंतराव भोसले उर्फ अण्णा यांच्या मार्गदर्शनाने आपण सर्वांनी मिळून शिवाजीराव आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा, विजय करा, विजय करा. त्यांचा चिन्ह घड्याळ घड्याळ घड्याळ, यांचा चिन्ह घड्याळ घड्याळ. सर सर्वे सडगे सर यांचं सुद्धा या ठिकाणी आढळराव पाटलांच्या प्रचार रॅलीमध्ये यांचं सुद्धा सहर्ष सहर्ष स्वागत. शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार महायुतीचे सन्मान्य शिवाजीदादा आढळराव पाटील हे विठ्ठलनगरच्या भेटीसाठी आलेले आहेत व तसेच पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे व तसेच कविताताई आल्हाट यांचा सुद्धा सहर्ष सहर्ष स्वागत.
विजय असो, विजय असो. शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचे या ठिकाणी नेहरूनगरच्या भेटीसाठी आपल्याला या ठिकाणी नेहरूनगरचे कार्यसम्राट नगरसेवक व तसेच राहुलभाऊ भोसले, समीरदादा मासोकर, गीताताई मासोकर, वैशालीताई.